eknath shinde हे खोटारडे आहेत हे लोकांसमोर आलेलं आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं 2 वर्षात रस्ते खड्डामुक्त करू. त्यांच्या खिशातले खड्डे भरलेले आहेत, पण मुंबईचे रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीयेत.
राजकारण्यांच्या खिशांचे खड्डे भरले, पण मुंबईतल्या रस्त्यांवरच्या खड्ड्यांचं काय? ते कधी भरणार आणि कोण भरणार? हा प्रश्न घेऊन आता विरोधक जे आहेत ते रस्त्यावर उतरले असतील, तुम्ही आता पाहिलंही असेल. कारण कालपासून महाराष्ट्रात अर्ली मान्सूनच्या नावाखाली आलेल्या वादळी पावसानं या महानगरातल्या नेहमीच्याच यशस्वी अशा तुंबणाऱ्या भागात पूरसदृश्य स्थिती निर्माण करून ठेवलेली आहे. परळ, हिंदमाता आणि वरळी हा भाग तसा नेहमीच पावसाच्या पाण्याखाली जाणारा भाग आहे. इथं तुंबणारं पाणी यावेळेस काही वेगळं आहे का, वेगळ्या रंगाचं आहे का? तर नाही. थोड्याशा अतिवृष्टीनं सालाबादप्रमाणे यंदाही इथं पाणी तुंबलं. फरक एवढाच की यंदा नव्याने सुरू झालेल्या भुयारी मेट्रोत हे पाणी शिरलेलं आहे. आता या गोष्टींचा बाऊ करताना सत्ताधाऱ्यांनी निकृष्ट दर्जाचं काम उरकून निवडणुकांमध्ये फुटेज खाण्यासाठी ही कामं लवकरात लवकर पूर्ण केलेली आहेत का? खरंच विरोधक म्हणतात तसा भ्रष्टाचार यात झालेला आहे का? हे प्रश्न एक सामान्य मुंबईकराला पडणं स्वाभाविक आहे. मला वाटतं मुंबईसारख्या शहरात असली विकास कामं करत असताना या शहराची भौगोलिक पार्श्वभूमी, जडणघडण हे लक्षात घेऊनच कामाला हात घातला पाहिजे. 7 बेटांना जोडण्यासाठी दगड मातीचा भराव घालून रिक्लेमेशन्स तयार करून निर्माण झालेले हे शहर, जे खरं तर एक मोठं बेटच आहे, त्या बेटावर जमिनी अंतर्गत भुयारी रेल्वे, भुयारी रस्ते आणि मेट्रोसारखे प्रकल्प म्हणजे एक प्रकारचं धाडसच आहे. पण ते धाडस सरकारने केलं. या कोस्टल रोडचा विचार केला तर मुंबईच्या मरीन लाईन्सपासून व्हाया मलबार हिल थेट वरळी सी लिंकला जोडणारा भुयारी मार्ग, त्यावरचे फ्लायओव्हर्स, ब्रिजेस, हे सगळं युरोप अमेरिकेतल्या एखाद्या शहरातलं चित्र वाटतं. हे नुसतं प्रेक्षणीयच नाही बघायला, तर या भुयारी रस्त्यांमुळे, सीलिंग्स आणि फ्लायओव्हर ब्रिजेसमुळे मुंबईकरांना ट्रॅफिक जाममधून रिलीफ मिळतोय, लोकांचा प्रवासातला वेळ वाचतोय. वेळेची बचत म्हणजेच पैसा आहे. टाइम is a मनी असं उगाच नाही बोललं जात. तर या सगळ्या गोष्टी सकारात्मक घडलेल्या असताना आगामी पावसाळ्यात जर अतिवृष्टीनं काही ठिकाणी नागरिकांची गैरसोय झाली तर फायटिंग स्पिरिटवाला मुंबईकर हा प्रतिकूलतेशी झगडायला तयार असेलच. पण या प्रसंगाचा बाऊ करून सरकारला, नगरविकास खात्याला झोडायला मुंबईचा नाईट लाईफवाला बारक्या बाहेर पडणारच आहे. त्याच्याकडे दुर्लक्ष करायला हवं, कारण निवडणुकांचा हंगाम आहे, तेव्हा हंगामा तो होणाही आहे. पण हंगामा करण्यापेक्षा पुढच्या 2 ते 3 वर्षात मुंबईतलं दळणवळणाचं इन्फ्रास्ट्रक्चर ज्या पद्धतीनं काट टाकून आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनेल आणि मुंबईतल्या नरिमन पॉईंटपासून थेट पालघरपर्यंतचा प्रवास हा वेगवान आणि तितकाच आरामदायक कसा होईल, त्या स्वप्नपूर्तीच्या या प्रसूती वेदना आहेत असं आपण मानलं पाहिजे.
बाळ जन्माला येतं तेव्हा आईला या प्रसूती वेदना सोसाव्या लागतात. माझा तर जन्मच मुंबईतला. जेव्हापासून समज आली आहे तेव्हापासूनचा प्रत्येक पावसाळा माझ्या स्मरणात आहे. लहानपणी गिरगावात खेतवाडीत राहिलो आहे. तिथं 10 बाय 10च्या खोलीत आम्ही राहत असतो तेव्हा पावसाळ्यात घरात कमरे इतकं पाणी शिरायचं आणि ते सुद्धा अनुभवलं आहे आम्ही. त्या पाण्यात जुन्या वह्यांची पानं फाडून होड्या सोडलेल्या आठवतात मला. 26 जुलैचा पाऊस मी उपनगरातल्या कांदिवलीत अनुभवला आहे आणि मुंबईची तुंबई होणं हे काही नवलाईची गोष्ट नाही, हे सुद्धा अनुभवलेलं आहे आजवर. त्यामुळे यंदा शहरभरातले रस्ते खोदलेले असताना, मेट्रोची कामं सुरू असताना आणि यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याच्या शक्यता निर्माण झालेल्या असताना, जसं वेधशाळेने सांगितलेलं आहे, अशा परिस्थितीत जर का थोडीशी गैरसोय झालीच तर मुंबईकर आपलं स्पिरिट दाखवायला काही मागे पुढे पाहणार नाहीत आणि त्यांनी ते दाखवायला हरकतही नाही. उद्याच्या सुखसोयींसाठी आज काही त्रास सहन करावा लागणार असेल तर हरकत नाहीच आहे. राजकीय पक्ष हे स्वार्थासाठी लढत आणि झुंजत राहतील. निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्यासाठी ते अजून आक्रमक होतील. पण मागच्या 25 वर्षात ज्यांना या शहराचं काहीही भलं करता आलं नाही त्यांनी 1-2 पावसाळे त्रासदायक गेले तर आकांड तांडव करण्याचं काही कारण नाही आहे. या गैरसोयीला हे खरं तर हे लोकच जास्त जबाबदार आहेत. उलट विद्यमान सरकार शहराच्या विकासाचं काम करू पाहत आहे, त्यामुळे जरासा पाऊस पडला की टीका करणारी पावसाळी गांडुळं जमिनीतून बाहेर पडतीलच, जशी ती आजही बाहेर पडलीत, यापुढेही पडतील. आपण या गांडुळांची मजा बघायची, मजा घ्यायची एक प्रकारे. पूर्वी लहानपणी त्या गांडुळांवर मीठ टाकलं की ते कसे वळवळतात ते बघायचो, मजा होती ती. आता काय होलंय की पावसाळा आला की नालेसफाई, रस्त्यांवरचे खड्डे, ठप्प पडणारी लोकल सेवा असे सगळेच विषय ऐरणीवर येतात. तसे यंदाही अपेक्षित आहेत, फक्त निवडणुकांचा मोसम असल्यानं आवाज जरा जास्त वाढलेला असेल. या वाढलेल्या आवाजावर तुमचं नेमकं काय मत आहे हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.